तर नमस्कार मंडळी, आपल्याला सध्या प्रयागराजमधील कुंभमेळ्याची चर्चा सगळीकडे ऐकायला मिळत आहे. पण तुम्हाला माहीत आहे का, हा केवळ एक धार्मिक उत्सव नाही, तर त्याच्या मागे समृद्ध परंपरा, आस्था आणि एकता याचं अद्भुत मिश्रण आहे. होय, आज आपण भारताच्या संस्कृतीतील एक महत्त्वपूर्ण परंपरेबद्दल जाणून घेणार आहोत, ते म्हणजे कुंभमेळा. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण कुंभमेळा म्हणजे काय, त्याचं ऐतिहासिक आणि धार्मिक महत्त्व, त्यांची चार पवित्र ठिकाणं, विविध प्रकार आणि लाखो लोकांच्या सहभागासह होणारे तिथं धार्मिक विधी, पवित्र स्नान, पूजा अर्चा, प्रवचन, भजन आणि दानधर्म याबद्दल सविस्तर जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नमस्कार मंडळी, मी चंद्रकांत आणि तुम्ही बघत आहात Riyality. कुंभमेळा म्हणजे काय? कुंभमेळा हा भारतीय संस्कृतीतील एक पवित्र धार्मिक उत्सव आहे. पुराणात याचा उल्लेख अमृत मंथन कथेशी जोडलेला आहे. देव आणि दानव यांनी समुद्र मंथनातून अमृत कुंभ मिळवला. त्यातील अमृतासाठी चार ठिकाणी संघर्ष झाला. हरिद्वार, प्रयागराज, उज्जैन आणि नाशिक या ठिकाणी अमृताचे थेंब पडले आणि त्या ठिकाणी कुंभमेळ्याचे आयोजन केले जाते. कुंभमेळा का साजरा केला जातो? कुंभमेळ्याचा प्रमुख हेतू आत्मशुद्धी, मोक्षप्राप्ती आणि पापक्षालन आहे. असे मानले जाते की या ठिकाणी गंगा, यमुना आणि अदृश्य सरस्वती नद्यांमध्ये स्नान केल्याने पापांचा नाश होतो आणि मोक्षप्राप्ती होते. कुंभमेळ्याचे चार प्रकार आहेत. अर्ध कुंभमेळा जो सहा वर्षांनी साजरा केला जातो, पूर्ण कुंभमेळा जो प्रत्येक बारा वर्षांनी साजरा होतो, महाकुंभमेळा जो एकशे चव्वेचाळीस वर्षांनी म्हणजेच बारा पूर्ण कुंभमेळ्यानंतर साजरा केला जातो आणि सिंहस्थ कुंभमेळा जो फक्त उज्जैनमध्ये सिंह राशीत गुरु आणि सूर्य असताना केला जातो. या मेळ्याचे आयोजन भारतातील चार पवित्र ठिकाणी होते. हरिद्वारमध्ये गंगा नदी किनारी, प्रयागराजमध्ये गंगा, यमुना आणि सरस्वती संगमावर, उज्जैनमध्ये क्षिप्रा नदीकाठी आणि नाशिकमध्ये गोदावरी नदीकाठी. हे ठिकाणं आणि त्यांचा आध्यात्मिक महिमा लाखो भक्तांना या मेळ्याकडे आकर्षित करतात. कुंभमेळा साधारणतः अठ्ठेचाळीस दिवसापर्यंत चालतो. यामध्ये विशिष्ट योग आणि तिथीचा विचार करून स्नानाचे दिवस ठरवले जातात. कुंभमेळा हा जगातील सर्वात मोठ्या धार्मिक जमावापैकी एक आहे. येथे साधू संत, गुरु महाराज, नागासाधू, अघोरी बाबा, तपस्वी आणि लाखो भक्त एकत्र येतात. नागासाधू हे निर्वस्त्र असतात आणि आपल्या तपोबलासाठी ओळखले जातात, तर तपस्वी कठोर साधना करून आत्मशुद्धी आणि मोक्षप्राप्तीचा मार्ग साधतात. या साधू संतांमुळे कुंभमेळ्याला एक वेगळं आध्यात्मिक आणि धार्मिक महत्त्व प्राप्त होतं. या मेळ्यात कोट्यवधी लोक सहभागी होतात. दोन हजार एकोणीस मध्ये प्रयागराज येथे झालेल्या कुंभमेळ्यात पंचवीस कोटीपेक्षा जास्त सहभागी झाले होते. कुंभमेळ्यात लोक पवित्र नद्यांमध्ये स्नान करतात. असे मानले जाते की या स्नानाने पाप दूर होते आणि मोक्ष मिळतो. साधू संतांच्या मार्गदर्शनाखाली पूजा, हवन आणि इतर धार्मिक विधी केले जातात. लोक मोठ्या संख्येने साधू संत आणि गुरूंचे प्रवचन ऐकायला येतात. भजन, कीर्तन आणि भक्तिगीतांचा आनंद घेत लोक देवांचं स्मरण करतात. दानधर्म हाही महत्त्वाचा भाग. अन्न, कपडे आणि इतर वस्तू गरजू लोकांना दिल्या जातात.
विविध साधू संत एकत्र येतात, ज्याला संत समागम म्हणतात. याशिवाय स्थानिक कला आणि संस्कृतीचे प्रदर्शनही पाहायला मिळते. तर मंडळी, कुंभमेळा हा फक्त धार्मिक विधीचा उत्सव नाही, तर तो सामाजिक एकतेचं प्रतीक आहे. विविध संप्रदाय, जाती आणि धर्माचे लोक एकत्र येतात. भारतीय संस्कृतीतील एकात्मता, श्रद्धा आणि परंपरेचे दर्शन इथे घडतं. तुम्हाला ही माहिती कशी वाटली आम्हाला नक्की कळवा. आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच एखाद्या विषयासोबत. तोपर्यंत जय हिंद.